नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Indian Darpan News live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत भिमशक्ती सामाजिक संघटनेचे देगलूर तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, त्याचबरोबर उपाध्यक्ष भीमराव भुतनेरे हे दोघेही या ठिकाणी उपस्थित आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या संघटनेच्या वतीनं जो कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात येणार आहे, त्याचबरोबर भव्य सत्काराचा सुद्धा समारंभ आपण पार पाडणार आहात, तर याबद्दल आपली भावना काय व्यक्त करू इच्छिता?
नमस्कार. सर्व जनतेस या ठिकाणी कळण्यात येते की भिमशक्ती सामाजिक संघटना शाखा देगलूरच्या वतीनं भिमशक्ती सामाजिक संघटने संस्थापक अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब, राज्यसभेचे खासदार आणि आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार यांच्या निवडीबद्दल भिमशक्ती सामाजिक संघटना देगलूरच्या वतीनं भव्य असं त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. व तसेच देगलूर तालुक्यातील नवनिर्वाचित काँग्रेस कमिटीचे पदाधिकाऱ्यांची जी या ठिकाणी निवड झाली, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व देगलूर तालुक्यातील जनतेने या कार्यक्रमास येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच या कार्यक्रमाला, या मेळाव्याला ओमकारदादा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, तसेच शशिकांतजी बनसोडे मुंबईचे प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र कार्याध्यक्ष एन.के. कांबळे, मोहन मानेजी प्रदेश सरचिटणीस व तसेच भिमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्रातील इतर पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व जिल्ह्यातील सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.